हाय, हॅलो, नमस्ते मित्रांनो. खूप महत्वाची माहिती आहे मित्रांनो. शिक्षक भरती सुरू झाली आहे जिल्हा परिषद अमरावती येथे. तुम्ही बघू शकता, PDF आहे पूर्ण आणि सरकारी GR आहे. मित्रांनो, खूप महत्वाची बातमी आहे. अमरावती जिल्हा स्तरीय पेसा क्षेत्रातील तात्पुरत्या कंत्राटी पदभरती चालू झाली आहे. त्यामुळे सर्वांकडून म्हणजे इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागवले जात आहे. तर मित्रांनो, महत्वाची माहिती असल्या कारणाने पूर्ण माहिती आवर्जून बघा. अमरावती येथे शिक्षक भरती सुरू झाली आहे पेसा तालुक्यामध्ये. तर तुम्ही आवर्जून सर्वांनी अर्ज करा. आपला व्हिडिओ मित्र मैत्रिणींपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेट तुम्ही सगळ्यात आधी मिळवा. मित्रांनो, अमरावती येथे शिक्षक भरती सुरू झाली आहे, तर आवर्जून सर्वांनी पुन्हा एकदा सांगते, अर्ज करा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, रिक्त पदाच्या तुलनेत पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमातीचे उमेदवार उपलब्ध न झाल्यास शासन तरतुदीनुसार पदे रिक्त आहे, त्यामुळे अन्य प्रवर्ग शिक्षकाकडून या पदासाठी पात्रता उमेदवारांनी अर्ज करावे. अर्ज मागवण्यात येत आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता, D.Ed, B.Ed, TAIT, TET आणि CET उत्तीर्ण पाहिजे आहे. तर मित्रांनो, आवर्जून तुम्ही अर्ज करा. D.Ed, B.Ed, TET, CET, CTET हे पूर्ण शिक्षण असेल तर नक्कीच तुमच्यासाठी छान अशी जागा आहे. तुम्ही बघू शकता जाहिरात. उपरोक्त जाहिरातमध्ये नमूद केल्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. शासकीय सुट्ट्या वगळून, म्हणजे ज्या शासकीय सुट्ट्या येणार आहे त्या त्या रोजी न जाताना इतर रोजी जाऊन ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, याबरोबर तुम्हाला फॉर्म पण दिलेला आहे. तो फॉर्म व्यवस्थित भरून 30 तारखेच्या आत तेथे सबमिट करावा. शैक्षणिक अधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती कार्यालयामध्ये टपाल पद्धतीने, आवक जावक पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर तुम्ही वेळेवर तो अर्ज तेथे पाठवा. आणि बघू शकता तुम्ही ह्या गव्हर्नमेंट स्थळ वर संकेतावर त्यांचं हे वेबसाईट पूर्ण आहे, याच्यावर तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. तर तुम्ही या वेबसाईट वरून पूर्ण माहिती घेऊ शकता आणि याच वेबसाईटवर तुम्हाला पुढील माहिती पण मिळणार आहे. विहित मुदतीनंतर कार्यालयास प्राप्त झालेला अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर तुम्ही वेळेवरच अर्ज पाठवा. 30 तारखेनंतर गेला तर त्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच कार्यालयीन प्राप्त झालेल्या अर्जामधून पात्र ठरलेल्या उमेदवारांना जिल्हा परिषद अधिकृत वेबसाईटवर पूर्ण माहिती कळवण्यात येईल. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जिल्ह्यातील उमेदवारांचा अर्ज ग्राह्य धरण्यात येणार आहे. उमेदवारांना निवड क्रम खालील प्रमाणे राहील. पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गास पात्र उमेदवार आणि इतर प्रवर्गातील पात्र उमेदवार तसंच अनुसूचित जमातीचे पात्र उमेदवार, याप्रमाणे मित्रांनो सर्व माहिती आहे, तुम्ही बघू शकता. सादरील कंत्राटी भरती प्राथमिक शिक्षक वर्ग पहिली ते आठवी या शिक्षक पदासाठी ही भरती धारण करण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, त्यासाठी तुमचं D.Ed., B.Ed., TAIT, TET, CTET उत्तीर्ण पाहिजे आणि उमेदवारांचा अर्जाचा विचार केला जाईल. म्हणजे तुमच्या सगळ्या डिग्री असतील तरच तुमच्या अर्जाचा विचार केला जाणार आहे. तुम्ही इथं बघू शकता, पहिली ते आठवी उमेदवारांचा अर्जाचा विचार केला जाईल म्हणून. तर मित्रांनो, हा GR आहे, त्यानुसार तुम्ही अर्ज करा. यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे, प्रेस नोट दिलेली आहे, भरतीची प्रक्रिया, अटी शर्ती सगळं यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुम्ही पूर्ण PDF वाचून मगच अर्ज करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला मित्रांनो नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता, ही माहिती स्तव सादर केलेला आहे आयुक्त शिक्षण, प्राथमिक शिक्षण तसंच शालेय शिक्षण. आणि पुढील माहिती अशी आहे मित्रांनो, प्रेस नोट आहे यामध्ये बघा. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या सूचनेनुसार पेसा क्षेत्रामध्ये नियमित शिक्षकांची भरती होत आहे. तर तुम्ही हे वाचून घेऊ शकता. तसंच मी तुम्हाला काही माहिती दिली आहे, काही तुम्ही बघा आणि नक्कीच अर्ज करा. सदर नियुक्ती ही पूर्णतः कंत्राटी स्वरूपाची आहे. तुम्हाला मानधन हा 20,000 रुपये दिला जाणार आहे. मित्रांनो, मानधन 20,000 रुपये आहे, भरपूर पेमेंट आहे. तुम्ही नक्कीच अर्ज करा. आणि पुढील माहिती अशी आहे की नियुक्तीधारकास शिक्षण अधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरीने करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला मित्रांनो एक करारनामा द्यायचा आहे जॉईनिंग झाल्यानंतर, तर तेही तुम्ही नक्कीच द्या. त्यानंतर पुन्हा प्रेस नोट बघू मित्रांनो आपण. बंधपत्र पण तुम्हाला द्यायचं आहे. पुन्हा मानधन तत्वावर नियुक्तीचे अर्ज तुम्हाला सादर करायचे आहे. 30/9/2025 ही शेवटची दिनांक आहे. बघू शकता तुम्ही इथं 30/9/2025 ही शेवटची दिनांक आहे. तर आवर्जून याच्या आधीच तुम्ही अर्ज करा. आणि 2025-26 एका वर्षाचा करारनामा करायचा आहे. ही नियुक्ती पेसा क्षेत्रात असलेल्या काम करणाऱ्या इच्छुक उमेदवारांसाठी आहे. त्यानुसार मानधन अदा करण्यात येईल. भरपूर यामध्ये माहिती दिली मित्रांनो, व्यवस्थित पूर्ण माहिती घेऊन मगच अर्ज करा. तुम्ही बघू शकता इथं पेसा कंत्राटी शिक्षक पदभरती, यामध्ये अनुसूचित जमाती व अन्य इतर प्रवर्गासाठी पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकरता अटी व शर्ती आहेत. तुम्ही बघू शकता, यामध्ये पूर्ण अटी व शर्ती आहेत. यामध्ये आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, 40% गुणासह असावा डीएड, बीएड आणि सीटीईटी पेपर उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसंच डीएड, बीएड आणि बीए बीएड, बीएससी बीएड सर्व शिक्षक पात्रता परीक्षा पदवीच्या झालेल्या पाहिजे. त्यानुसारच तुम्ही बघू शकता, गणित विज्ञान, गणित विज्ञानाविषयक पूर्ण ज्ञान पाहिजे. इतिहास, भूगोल, समाजशास्त्र याविषयी पण पूर्ण ज्ञान पाहिजे. मासिक मानधन तुम्हाला 20,000 रुपये देण्यात येणार आहे. पण मित्रांनो, हळूहळू पुढं एक वर्षानंतर आपला पेमेंट टार्गेट वाढतो यामध्ये. तर तुम्ही आवर्जून अर्ज करा. हमीपत्र तुम्हाला पूर्ण भरून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे बंधपत्र, हमीपत्र त्यासोबतच जोडून द्यायचं आहे मित्रांनो. आणि पुढील माहिती अशी आहे की तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा नसावा, पोलीस केस वगैरे असं काही झालेलं नाही पाहिजे. नियुक्तीत नियमात शिक्षक पद्धत उपलब्ध होईपर्यंत तुम्हाला करावं लागेल एकदा नियुक्ती झाल्यानंतर. तर त्याप्रमाणे तुम्हाला स्पष्ट नमूद करावे लागेल मित्रांनो. आणि 30/9/2025 रोजी पर्यंत सादर करावे. तुमची ऑनलाईन पूर्ण पद्धत तुम्ही तिथं जाऊन सादर करावे. आवेदनपत्र, त्यानंतर आलेले आवेदनपत्र तुमचे स्वीकारले जाणार नाही. या पद्धतीने मित्रांनो तुमची निवड होणार आहे. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ नसेल कळाला तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ वाचून व्यवस्थित पीडीएफ नुसार आणि मगच अर्ज करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकता, ही शिक्षक भरती आहे, शिक्षण संस्थेतर्फे आलेली आहे. तर तुम्ही इच्छुकांनी नक्कीच अर्ज करा. हा बघा, तुमचा परिशिष्ट नुसार पूर्ण फॉर्म आहे मित्रांनो. तर तुम्ही आवर्जून सर्वांनी हा फॉर्म भरून याबरोबर तुमचे सगळे कागदपत्र जोडून अर्ज पाठवून द्यावे. असं पण होऊ शकतं की हा जॉब तुमच्या नशिबात असेल तर मिळून जाईल. तर मित्रांनो, नक्कीच त्याबरोबर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. चला तर मग, सगळ्या शिक्षकांना आमच्याकडून अभिनंदन. नक्कीच तुम्ही अर्ज करा. धन्यवाद.